महायुतीमधून कुलदीपक शेंडेचा उमेदवारी अर्ज दाखल. आमदार महेंद्र थोरवे, आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत केले शक्ती प्रदर्शन. खोपोली नगरपालिका निवडणुकीत आज शेवटच्या दिवशी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. मात्र यामध्ये सर्वांचे लक्ष वेधले ते महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना फटाक्यांची आतिषबाजी करीत आणि डीजेच्या तालात मोठ्या लवाजम्यासह महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे नगरपालिका कार्यालयात दाखल झाले. मोठे शक्ती प्रदर्शन करीत मिरवणूक काढीत शेंडे यांचा मोठा जनसमुदाय न नगरपालिका कार्यालयासमोर जमा झाल्याने भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे संपूर्ण परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. यावेळी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे आणि पनवेल म- विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केल्याने या अर्ज दाखल प्रक्रियेला वेगळेच स्वरूप आले होते. यावेळी निवडणूक अधिकारी प्रकाश संगपाल आणि मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्याकडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्या शेवटच्या दिवशी अर्ज दाखल केला असल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
Shiv Sena, Bharatiya Janata party, R P I अशी महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कुलदीपक शेंडे हे आम्ही निवडणुकीला नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून सामोरे जात आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये Bharatiya Janata party, R P I, Shiv Sena एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेले आहे खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
खोपोलीमध्ये आज शिवसेना, भाजप आणि आर पी I या महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक रामदास शेंडे यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळेजण पाहताय, अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बहुमतानं महायुतीचे उमेदवार खोपोलीमध्ये निवडून येतील आणि खोपोलीवासियांचं विकासाचं स्वप्न हे निश्चितपणानं साकार करतील.
आज प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही पाच वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुती महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. शंभर टक्के विश्वास आहे की जी पारंपरिक युती झालेली आहे शिवसेना, बीजेपी आणि आरपीआय युतीची, त्या युतीमध्ये फक्त मीडियामध्ये काही बातम्या होत्या की युती होईल होणार नाही, परंतु सर्व उमेदवारांना आणि आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींना विश्वास होता की पूर्णपणे जे महायुतीचं जे काही वाटप असेल सीटचं ते व्यवस्थितपणे पूर्ण झालेलं आहे आणि आता पूर्ण जल्लोषपूर्ण वातावरण आहे.